कंधार येथून नवनिर्वाचित विश्वशांती बुध्द विहार उदगीर या ठिकाणी पोहोचली धम्मसहल. कंधार भारतीय बौद्ध महासभा यांची कार्यकारिणी व अध्यक्ष जितेंद्र ढवळे यांच्या माध्यमातून पाच ट्रॅव्हल्स बांधून रविवारी उदगीर येथील भव्य पाच एकर परिसरात वसविलेले दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महामहिम राष्ट्रपती dropadi murmru व अनेक मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन व लोकार्पण सोहळा झालेले विश्वशांती बुध्द विहार तेथील विहार स्तूप व भव्य दिव्य बुद्धाची मूर्ती डोळ्याचे पारणे फेडत विश्वशांती दर्शविते. अनेक मान्यवरांनी दिल्या आपल्या आनंददायी, प्रेरणादायी व प्रतिक्रिया देत मानले मंत्री महोदय संजयजी बनसोडे व ट्रस्टीचे आभार. चला तर मग पाहूया हा नेत्रदीप प्रसंग Samata marathi netwark या चॅनलच्या माध्यमातून.
तथागत भगवान बुद्ध की, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. समता सैनिक दल या कंधार टोटल. शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
आहे.
न- धन- धन्यवाद. मी प्रदीप कांबळे, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथून आलेला आहे. मी सर्वप्रथम आभार मानतो बौद्ध महासभा आमच्या कंधार तालुक्याने, कारण त्यांनी ही आम्हाला सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटलं?
नाही, अगदी आम्ही भारावून गेलो. खरं धम्म काय असतो त्या धम्मावर चर्चा करणे, इथं बौद्ध उपासकांना मार्गदर्शन करणे, भंतेजीनं केलेलं मार्गदर्शन अतिशय अ, सकारात्मक आहे आणि अशा चळवळी चालू राहाव्या ही आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद सर.
आम्ही या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा कंधारच्या वतीनं व सर्व समाजाच्या वतीनं या ठिकाणी चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतांच्या राष्ट्रपती महामहिम dropadi murmru यांच्या शुभहस्ते या ठिकाणी विश्वशांती बुद्धविहारांचं उद्घाटन सोहळा, लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. वास्तविक पाहता खरंच इतका आनंद होतो आहे की या ठिकाणची ही वास्तू पाहिल्याच्या नंतर, या ठिकाणचं बुद्धविहार पाहिल्याच्या नंतर मनाला अतिशय शांत आणि अतिशय आनंद या ठिकाणी निर्माण होतो. कारण मराठा मराठवाड्यामध्ये एवढ्या चांगल्या प्रतीचं आणि एवढ्या चांगल्या दर्जांचं बुद्धविहार कुठेही उपलब्ध नाही. म्हणून या ठिकाणी ज्या बुद्ध विहारामध्ये आम्ही आलो, सर्व आमचे बौद्ध उपासक उपासिका, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी सर्वजण या ठिकाणी येऊन या ठिकाणी मी दर्शन घेऊन एकदम धन्य झालो आणि आम्हाला अतिशय चांगला आनंदही वाटला.
चोवीस रोजी भारतीय बौद्ध महासभा शाखा कंधारच्या वतीने जवळजवळ सव्वा दोनशे बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका आणि भारतीय बौद्ध महासभाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उदगीर येथे बौद्ध विहारासाठी विहारास भेट देण्यासाठी या ठिकाणी आपण आलो. या ठिकाणी आल्याच्या नंतर या परिसरामध्ये सर्व आनंददायी वातावरण पाहून, विहारामधली मूर्ती पाहून गौतम बुद्धाची या ठिकाणी एकदम मन प्रसन्न झालं आणि या अशाच आनंदमय वातावरणामध्ये सर्वांनी या ठिकाणी विहाराच्या परिसरामध्ये आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी या सहलीची मी त्यांना देतो, त्याचं अभिनंदन करतो आणि ही सहल आनंददायी अशाच पद्धतीनं होत जावो अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय.
धन्यवाद सर.
विहारामध्ये पूज्य भंतेने धम्मदेशनासुद्धा खूप उत्कृष्टरित्या दिलेली आहे आणि ही धम्मदेशना घेऊन सर्व कंधारची कार्यकारिणी गेल्याच्या नंतर कंधारमध्ये सुद्धा त्या धम्मदेशनेचं आचरणामध्ये पालन करेल आणि अशा पद्धतीने प्रत्येक विहारामध्ये दर रविवारी त्रिशरण पंचशील, बुद्धपूजा, भीमस्मरण, भीमसूर्य अशा सगळ्या सर्व प्रकारच्या सूत्रपठण घेण्याचा भंतेने आम्हाला असा धम्मदेशनेमध्ये उपदेश धम्मदेशना दिलेली आहे आणि पालन करू आम्ही या ठिकाणी. अशा पद्धतीने आम्ही या
वर्षी जय भीम, सर्वांना जय भीम. मित्र हो, कंधारच्या बौद्ध महासभेनं हा नवीन एक उपक्रम सुरू केला आणि त्याला प्रथमच चांगला प्रतिसाद भेटला. त्याबद्दल भारतीय बौद्ध महासभेचं मी माझ्या वतीनं आभार व्यक्त करतो व ही वास्तू पाहिल्यानंतर असं मनामध्ये भरून आलं की ज्याने कोणी निर्माण केली असेल तो खरंच बौद्ध धर्माच्या विचाराचा असेल आणि इथूनसुद्धा तो बौद्ध धर्माच्या विचाराने चालावं अशी अपेक्षा करतो व
कंधार भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा कंधारच्या वतीने सर्व समस्त समाज बांधवाच्या वतीने विश्वशांती बुद्धविहार उदगीर या ठिकाणी आम्ही पाच मोठ्या लक्झऱ्या घेऊन आलेलो आहोत. जवळपास दोनशे लोकांचा समुदाय हे सर्व उपासक उपासिका बालक कंधार शहरातून आलेले आहेत आणि विश्वशांती बुद्धविहार हे भव्य विहार निर्माण झालेलं आहे. आताच काल परवा महामहिम राष्ट्रपती यांच्या वतीने या विहाराचं उद्घाटन झालेलं आहे. ही वास्ती पाह वास्तू पाहून आपल्याही कंधारमध्ये एक तीन एकरचा परिसर आपल्या कंधारमध्ये आहे. या या वास्तूला पाहून आमच्यामध्ये बी एक नवीन ऊर्जा तयार होत आहे की आम्ही आपल्या अशीच वास्तू आमच्या कंधारमध्ये निर्माण करावी.
ध- धन्यवाद सर, आपण सुद्धा या ठिकाणी व्यक्त झालात आणि इथून काहीतरी विचार घेऊन जाण्याची सद्भावना आहे.
असं.
आज या विश्वशांती विहाराला भेट दिल्यानंतर अतिशय आनंद होतो आहे आणि या आनंदामध्ये विशेषतः भारतीय बौद्ध महासभा शाखा कंधारचं मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी हा जो उपक्रम राबवला, विशेष आतापर्यंत न राबवल्यापैकी एक महत्त्वाचा उपक्रम त्यांनी राबवला आहे. कंधारची जी सहल आली, धम्मसहल, या धम्मसहलीमधून आम्हाला या ठिकाणी बरंच काही मिळालेलं आहे. इथं खरोखरच महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा मराठवाड्यात तरी निदान असल्या प्रकारची वास्तू बुद्धविहार निर्माण झालेलं नाही कुठं असं मला वाटतंय.
दुसरी दीक्षा भूमी.
तर तर हे विशेष आहे आणि आमचे लीडर पुष्कळ होऊन गेले, पण त्यापैकी इथून आदरणीय बनसोडे साहेबाचं नाव या ठिकाणी येतं आहे, कारण त्यांना कदाचित त्यांच्या राजकारणाच्या अगोदरही क बौद्ध महासभेमध्ये काम केलं असावं किंवा धम्माबद्दल त्यांना खूप काही अभिमान असावा, म्हणून त्यांनी एक उत्कृष्ट असं कार्य केलेलं आहे की जे इतर अवतीभोवतीच्या लोकांना थोडंसं तरी लाज वाटण्यासारखी बाब आहे. काय होऊन येतं मला सांगा. हे म्हणून उदगीर हे आमच्या मराठवाड्यात एक आदर्श स्थळ आहे. या आदर्श स्थळाचं आणि त्या उदगीरकरांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. मला वाटतं जास्त न बोलण्यापेक्षा पुनश्च एकदा बौद्ध महासभेचं आणि उदगीर.
भीम.
आज या आम्ही उदगीर येथील हे भव्य स्तूप पाहून आम्हाला एवढा असा आनंद वाटला ना, अक्षरशः आमची भूक ताण हे संपूर्ण विसरून आम्ही अक्षरशः सकाळी आम्ही जेवणसुद्धा केलो नाहीत, पण इथं पाहिल्यानंतर असं आम्हाला वाटलं की आम्ही जेवण केल्यासारखं वाटलं आणि फार आम्हाला अशी समाधानी वाटलं की खरोखरच आमच्या कंधारमध्ये सुद्धा काही आमचे बौद्ध मा भारतीय बौद्ध महासभेचे लोक पुरे काहीतरी की नाही काही निश्चितच मला खात्री आहे की त्यांनी काहीतरी म्हणजे असं स्तूप हे तर फार भव्य झालं, पण छोटं पण मोठं पण फार हे आमची सर्वांची अपेक्षा आहे, त्यांनी करतील हे आमची मनाभावनेपासून मी क्रिया सर्वांना की नाही विनंती करते की सर्वांनी की नाही ह्या भारतीय बौद्ध महासभेच्या तर्फे मी सर्वांचे आभार मानते. हं? आणि हे सर्व इथं आम्ही उपस्थित आहोत. अगदी पाच म्हणजे आम्ही टाळस बांधून आलो आहेत आणि ह्यांनी बौद्ध महासभेचे विलास कांबळे, जितू ढवळे यांनी सर्वांना अक्षरशः प्रत्येकाची एवढी काळजीपूर्वक म्हणजे सांभाळ करत आणि प्रत्येकाला जागा व्यवस्थित करून न कुठं गाल बोट न लागता आम्हाला फार म्हणजे सेवा दिली. जय भीम, धन्यवाद.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार. हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.